Dashavatar finally 6 दिवस या चित्रपटाने कंप्लीट केलेले आहेत. पहिल्या दिवसापासूनच हा सिनेमा खूप चांगली कमाई करत आहे बघा आणि 6व्या दिवशी या सिनेमाने 1 कोटींच्या पुढे कमाई जी आहे ती केलेली आहे. हा सिनेमा जो आहे मित्रांनो, या सिनेमाची 6व्या दिवशी जर कमाई सांगायला गेलं तर 1 कोटी 24 लाख रुपये या सिनेमाने 6व्या दिवशी कमवलेले आहेत. सध्या हे रफ डाटाच आहे बघा, त्यामुळं उशीर होत असूनही मी हा व्हिडिओ बनवत आहे की 1 कोटी या 24 लाख या सिनेमाने कमवलेले आहेत. उद्यापर्यंत फायनल आकडा येईल तेव्हा तुम्ही फायनल तुम्हाला कमाई सांगूनच देईल. आणि टोटली या सिनेमाची 6 दिवसांची नेट कमाई झालेली आहे बघा, एकूण 8 कोटी 4 लाख रुपये. 8 कोटी 4 लाख या सिनेमाने एकूण टोटल कमवलेले आहेत बघा त्याच्या 6 दिवसांमध्ये. सनशनेलिकवरती हे तुम्हाला आकडे दाखवणार नाही आहेत, थोडंफार तिथं गोंधळ चालू आहे, त्यामुळे मी स्वतः कॅल्क्युलेशन करून तुम्हाला सांगतोय 8 कोटी 4 लाख या सिनेमाची एकूण 6 दिवसांची कमाई नेटमध्ये झालेली आहे. हा आकडा ग्रॉस कलेक्शनमध्ये 9 कोटीच्या पुढे आहे, परंतु हाही आकडा त्या ठिकाणी अवेलेबल नाही आहे. जेव्हा सिनेमाचे मेकर्स ऑफिशियली आकडा सांगतील तेव्हा आपल्याला समजेल की नेमकी या सिनेमाची टोटल ग्रॉस कलेक्शन किती झालेलं आहे. हा सिनेमा हिट जे आहे ते झालेला आहे बघा, 4 कोटी बजेट आणि 8 कोटीच्या पुढे कमाई केलेली आहे, म्हणजे चित्रपटाच्या बजेटच्या डबल कमाई या सिनेमाने केलेली आहे. त्यामुळं हा चित्रपट हिट झालेला आहे. तर नक्की यासारखे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.